भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या नशामुक्त भारत अभियानाच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त देशभरात विविध उपक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद ठाणे मुख्यालयात आज अठरा नोव्हेंबर रोजी अधिकारी कर्मचाऱ्यांकडून नशामुक्ती शपथ घेतली गेली. जिल्हा परिषदेतील शपथविधी कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे, शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे, समाज कल्याण विभाग प्रमुख तसंच कार्यक्रमाचे जिल्हा नोडल अधिकारी उज्ज्वला सपकाळे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला आणि बालकल्याण विभाग संजय बागुल, कार्यकारी अभियंता युवराज कदम तसंच जिल्हा परिषदेतील विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी व्यसनापासून दूर राहण्याची शपथ घेत व्यसनमुक्त आणि निरोगी समाज घडवण्याचा संकल्प व्यक्त केला. मी शपथ घेतो घेते की मी कोणत्याही प्रकारचं व्यसन किंवा नशा करणारे पदार्थ सेवन करणार नाही. मादक पदार्थांच्या दुष्परिणामांबद्दल जनजागृती करीन आणि इतरांना नशेपासून दूर राहण्यासाठी प्रेरित करीन. व्यसनमुक्त निरोगी समाज घडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. एकत्र येऊन आपण नशामुक्त भारत घडवू, ही सामूहिक शपथ घेण्यात आली. जिल्हा प्रशासनानं अधिकाधिक नागरिकांनी या अभियानात सहभागी होऊन व्यसनमुक्त जिल्हा घडवण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन केलं आहे.